मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पीएम किसान जो काही 19वा हप्ता आहे तो अद्याप कोण्याही शेतकऱ्यांना मिळाला नाही व ते तुमच्या मनात मोठा प्रश्न आहे की हे पीएम किसानचा जो काही 19वा हप्ता आहे तो कधी मिळणार व तसेच किती मिळणार. कारण की शेतकरी मित्रांनो, बरेचसे न्यूज चॅनल आहेत जे की तुम्हाला सांगत आहेत की पीएम किसान योजनेचा तुम्हाला हप्ता ₹2000 रुपए मिळणार आहे का ₹3000 रुपए मिळणार आहे किंवा ₹5000 रुपए मिळणार आहे, संपूर्ण माहिती देणार आहे. मग त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर असो, इंस्टाग्रामवर असो, बऱ्याचशा ठिकाणी पाहिले असेल की पीएम किसान योजनेमध्ये वाढ करण्यात आली असे बरेचसे यूट्यूबर किंवा इंस्टाग्राम स्टार सांगित आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही खबर कितपत खरी आहे ते पाहून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की पीएम किसान योजना ही देशभरात राबविली जाते व करोडो किसान या पीएम किसानचा लाभ घेत आहेत. व शेतकरी मित्रांनो, याच्या काही अटी आहेत की ज्या की तुम्हाला मानावे लागतात. त्या म्हणजे की तुमच्या नावावर तुमची स्वतःची सातबारा लागते, त्यानंतर तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड व तसेच बँक खाते या नमो आपले पीएम किसान योजनेसाठी लागत असतात. तर शेतकरी मित्रांनो, असे काही शेतकरी की त्यांच्या घरात दोन दोन जर शेतकरी या पीएम किसानसाठी पात्र असतात तर त्यांना अपात्र करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारात जर तुम्हाला वाटत असेल की पीएम किसान योजनेमध्ये वाढ करण्यात आली तर तुम्ही चुकीचे आहात. कारण की शेतकरी मित्रांनो, देशाचे पंतप्रधान हे महाराष्ट्रात जेव्हा विधानसभेची निवडणूक होती तेव्हा म्हणाले होते की पीएम किसानमध्ये वाढ करण्याचा विचार करू, पण शेतकरी मित्रांनो, अद्याप कोणतीही वाढ करण्यात नाही आलेली. कारण की त्यांना एकच माहीत आहे की देशातील करोडो शेतकऱ्यांना जर दर महिन्याला म्हणजे की दर 4 महिन्याला तुम्हाला ₹2000 रुपये मिळतात तर किती बजेट लागत आहे आणि जर हेच बजेट दुप्पट करायचं म्हटल्यावर किती पैसे मोजावे लागू शकतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्यालाच अर्थ समजून घेणे आहे की आपल्याला पीएम किसानचा जो काही 19 हप्ता आहे तो ₹2000 रुपये तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. जर शेतकरी मित्रांनो वाढ करण्यात आली तर तुम्हाला नेमकी वाढ किती करण्यात येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असायला पाहिजे की या दोन्ही योजनेमध्ये ही 5000ची वाढ करण्यात येईल असे सांगितले होते, पण शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेमध्ये 3000ची व नमो शेतकरी म्हणजे 3000ची अशा प्रकारे या दोन्ही योजनेद्वारे तुम्हाला ₹6000 रुपये वाढून मिळू शकतात. व ते तुम्हाला जर 19व्या हप्त्यात वाढ झाली तर तुम्हाला 19वा हप्ता हा ₹3000 रुपये येऊ शकतो. कारण की प्रत्येकी 1000 रुपये वाढ करण्यात आल्यानंतर तुम्हाला वर्षाला 9000 रुपये वाढून मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला मिळत होते ₹6000 रुपये, अशा प्रकारे तुम्हाला 3000 वाढ टाकल्यानंतर 9000 रुपये वाढून मिळणार. पण त्याच प्रकारे शेतकरी मित्रांनो, राहिला मुद्दा की जे काही शेतकऱ्यांना 19 हप्ता मिळणार आहे तो कधी मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, जे काही जानेवारी महिना चालू आहे या जानेवारी महिन्याच्या 25 तारखेच्या नंतर ते फेब्रुवारी महिन्याच्या 5 तारखेच्या आत तुम्हाला हे जे काही पीएम किसान व नमो शेतकरी दोन्ही योजनेचे पैसे वितरण होऊ शकतात. कारण की शेतकरी मित्रांनो, इथून मागचा जे काही 18वा व 6वा हे दोन हप्ते तुम्हाला आलते, म्हणजे की पीएम किसानचा 18वा व नमो शेतकरीचा 6वा, आपला नमो शेतकरी सॉरी, नमो शेतकरीचा पाचवा, हे दोन्ही हप्ते तुम्हाला जे काय आलते ते म्हणजे की 5 ऑक्टोबर रोजी आलते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की या दोन्ही पॉलिसी, दोन्ही योजनेच्या 4 महिन्यानंतर किस्त येतात. त्यामुळे आता जे काही किस्त येणार आहे 19वी व 6वी ती तुम्हाला फेब्रुवारी महिन्याच्या 5 तारखेला पाहायला मिळणार आहे, म्हणजे की खात्यावर जमा होऊ शकते असा शेतकरी मित्रांनो वर्तमानपत्राद्वारे माहिती देण्यात आलेली आहे. तर ही तुम्हाला कशी वाटली ही तुम्हाला कमेंट करून सांगायचं व तसेच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.